नमस्कार. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजित सिंह पाटील यांनी काल जे बार्शीमध्ये वक्तव्य केलं त्याचा विपर्यास प्रसारमाध्यमातील बऱ्याच पत्रकार बांधवांकडून झालेला दिसतोय. त्या अनुषंगानं माझं मत मांडण्यासाठी मी इथं उभा आहे. मुळामध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भाजप आणि शिवसेना हे तीन पक्ष व मित्रपक्ष आहेत. मग त्यांना प्रश्न काल बार्शीमध्ये असा विचारला होता की आपण राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या ठिकाणी वाढवणार का? मुळामध्ये महायुतीमध्ये लढत असताना अमुक एका पक्षाची जर ताकद वाढवायची म्हटलं तर उर्वरित मित्र पक्षांना त्या ठिकाणी भावना दुखावल्यासारखं झालं असतं. म्हणून अर्चनाताईंनी आपण सगळे एकसंघ आहोत, आपण सगळे एकत्रच एका ताकदीनिशी लढायचं आहे हा संदेश देण्यासाठी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच ताकद वाढवायची नाही तर महायुतीची ताकद वाढ वाढवायची आहे. पर्यायानं आमचे नेते, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे हात बळकट करायचे आहेत. अर्थातच नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा केंद्रामध्ये देशाचा पंतप्रधान म्हणून आपल्याला विराजमान करायचा आहे. हा मेसेज, हा संदेश त्यांना त्या वक्तव्याच्या माध्यमातून द्यायचा होता. म्हणून त्यांनी ते बोलणं वैयक्तिक टाळलं, कारण मित्रपक्षांच्या भावनांचा आदर करून त्यांनी सर्वां फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच नाही तर सगळ्यांचीच आम्हाला ताकद वाढवायची आहे अशा पद्धतीचं ते विधान केलेलं होतं. म्हणून माझं तमाम जनतेला, सर्व सर्वांना कळकळीचं आव्हान असेल की आपण अशा अपप्रचाराला बळी पडू नये.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.